नमस्कार, आपणा सर्वांचे Swaranjali या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. श्रावण महिन्यात सण व्रत वैकल्यांची रेलचेल असते. यात खूप महत्त्वाची तिथी म्हणजे श्रावण महिन्यातील पौर्णिमा. या दिवशी सर्व बहीण भावांचा आवडता रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो. रक्षाबंधन या दिवशी आपल्या इष्टदेवतेला रक्षासूत्र बांधल्याने सगळ्या समस्यांचे निवारण होते असे सांगितले जाते. त्यामुळे या दिवशी सकाळी देवांची षोडशोपचारे पूजा करून सर्व देवतांना रक्षासूत्र अर्पण करतात. ज्योतिषशास्त्रानुसार श्रावण पौर्णिमेला शिवशंकराच्या पूजनाने कुंडलीतील ग्रहदोष शांत होतात. तसेच या दिवशी दानाचे देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी गरजू लोकांना आपल्या कुवतीनुसार अन्नधान्य, कपडे इत्यादी दान करावे. ज्योतिषशास्त्रानुसार श्रावण पौर्णिमेला प्रत्येक राशीनुसार व्यक्तीने शिवशंकराची पूजा करावी, जेणेकरून कुंडलीतील ग्रहदोष शांत होऊन व्यक्तीला सुखसमृद्धी प्राप्त होते आणि सर्व कामांमध्ये यश मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार श्रावण पौर्णिमेला राशीनुसार व्यक्तीने शिवलिंगाची खालीलप्रमाणे करायची पूजा. मेष रास, या राशीच्या व्यक्तीने शिवलिंगावर दह्याने अभिषेक करून लाल गुलाल अर्पण करावी. वृषभ रास, या राशीच्या व्यक्तीने श्रावण पौर्णिमेला शिवलिंगावर दुधाचा अभिषेक घालून नंदीची विशेष पूजा करावी. मिथुन राशीच्या व्यक्तींनी श्रावण पौर्णिमेला श्री गणेश, शिवशंकर आणि माता पार्वतीची षोडशोपचारे पूजा करून श्री गणेशाला दुर्वा तसेच शंकराला बेलाची पाने अर्पण करावीत. कर्क राशीच्या व्यक्तींनी श्रावण पौर्णिमेला शिवलिंगावर कच्च्या दुधाचा अभिषेक करावा. सिंह राशीच्या व्यक्तींनी शिवलिंगावर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत थंड पाण्याने अभिषेक घालावा. कन्या राशीच्या व्यक्तींनी श्रावण पौर्णिमेला शिवलिंगावर हिरवे मूग अर्पण करून मुगाच्या हलव्याचा नैवेद्य दाखवावा. तुला राशीच्या व्यक्तींनी शिवलिंगावर पांढरे वस्त्र अर्पण करून माता पार्वतीला सौभाग्यालंकाराच्या वस्तू जसे हळद, कुंकू, गजरा इत्यादी अर्पण करावे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी श्रावण पौर्णिमेला शिवलिंगावर लाल रंगाचे फूल आणि लाल गुलाल अर्पण करावे. धनुरास, या राशीच्या व्यक्तींनी शिवलिंगावर श्रावण पौर्णिमेला पिवळ्या रंगाची फुले अर्पण करावी. मकर रास, या राशीच्या व्यक्तींनी शिवलिंगावर काळे तीळ आणि निळ्या रंगाची फुले अर्पण करावी. कुंभरास, या राशीच्या व्यक्तींनी शिवलिंगावर पाण्यात काळे तीळ घालून त्या पाण्याने शिवलिंगावर अभिषेक करावा. मीन राशीच्या व्यक्तींनी श्रावण पौर्णिमेला शिवलिंगावर चंदनाचे लेपन करून बेसनाच्या लाडूंचा नैवेद्य दाखवावा. आमची ही माहिती आपणास आवडली असल्यास आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर करावे. धन्यवाद.